नमस्ते. आज आपण श्री परमज्योतींचा एक अद्भुत चमत्कार बघूया. मी पी सत्यानंद शर्मा, तेलंगणा कोत्तागुडेम येथे राहतो. श्री परमज्योती भगवती भगवानांनी माझ्यासाठी केलेल्या चमत्कार मी सांगत आहे. खम्मममध्ये माझ्या स्वतःच्या घरात राहण्याचे माझे स्वप्न होते. हे पूर्ण होण्यासाठी मी 2001 पासून प्रयत्न करत होता, पण मी घर विकत घेऊ शकला नाही. ऑक्टोबर 2018मध्ये कोत्तागुडेम मंदिरात दासाजींनी आयोजित केलेल्या ऐश्वर्य कलश कार्यक्रमात मी भाग घेतला. पूजेत माझा मिळकतीत बसेल असे सोयीच्या जागी असलेले व सर्व सुविधा असलेले घर मला देण्यासाठी मी श्री परमज्योती भगवती भगवानांना प्रार्थना केली. आश्चर्य म्हणजे कार्यक्रमानंतर 2 महिन्याच्या आतच श्री परमज्योती भगवती भगवानांनी माझ्या बजेटमध्ये असलेले शहराच्या मध्यवर्ती भागाजवळ व सर्व सुखसोयी असलेले घर मला दिले. काहीही अडथळे व समस्या न येता बँकेने पण घरासाठी कर्ज मंजूर केले. माझ्या स्वप्नात असलेले घर मला देण्यासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांना माझी अपार कृतज्ञता. अनंत कोटी प्रणाम श्री परमज्योती भगवती भगवान.